काल RCB विरुद्ध CSK अशी कडक मॅच झाली. जसं आपण पाहतोय की आजकाल फक्त 2 ते 3 टीमाच्याच मॅच बघतो आपण, त्यामध्ये पण RCB, Mumbai Indians आणि CSK या दोघा तिघांच्या टीमच्या आपण मॅचेस बघतो. त्यामध्ये काल महत्त्वाची मॅच होती RCB विरुद्ध CSK. तर यामध्ये RCBने जवळपास 10-15 वर्षामध्ये एकदाच CSKला हरवलं होतं आणि काल परत एकदा CSKला त्यांनी हरवलेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर RCBची पहिली बॅटिंग होती, 196 रन त्यांनी काढले होते, म्हणजे ती पिच होती 150ची, परंतु त्यांनी काढले 196. आणि CSKची बॅटिंग नाही चालली, बॉलिंग सुद्धा नाही चालली. बॅटिंग म्हणजे तर धोनी अश्विनच्या नंतर आला आहे, तिथं कॉन्ट्रोवर्सी वेगळीच झालेली आहे. आणि आता CSKने टोटल जे रन काढले ते 146 रन काढले आणि अशा पद्धतीने RCBने CSKला हरवलेलं आहे. तर RCBचा हा दुसरा विजय आहे. तर यावेळेस तरी RCB IPL जिंकते का, IPL trophy जिंकते का? तुम्हाला काय वाटतं, यावेळेस RCB trophy जिंकणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.